सर्व महाराष्ट्राला माहीत आहे की पुण्यामध्ये वारंवार ड्रगच्या घटना घडत आहेत. काही महिन्यापूर्वीच ललित प्रकरणामध्ये सुद्धा करोडो रुपयाचे ड्रग त्या पुण्यामध्ये सापडलेत. आता सुद्धा अनेक हॉटेल, बार आणि रेस्टॉरंटमध्ये सुद्धा ड्रग विकल्या जात आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा बाहेर आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं जर पुण्यामध्ये अशा घटना वारंवार होत असतील तर तिथे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाने फक्त एक दोन अधिकाऱ्याला निलंबित करून चालणार नाही. याच्यामध्ये जे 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 अधिकारी दोषी आहेत की ज्यांच्या दुर्लक्ष केल्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यांच्यावर कठोर कारवाई प्रशासनाने आणि शासनाने केली पाहिजे. या अशा प्रकारच्या घटना वारंवार, सांस्कृतिक नगरी म्हणून पुण्याची ओळख आहे, आता पुण्याची ओळख बदलण्याचं काम त्यानिमित्तानं शासनाच्या माध्यमातून चालू आहे. याकडे शासनाने सुद्धा गांभीर्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि तसं लक्ष द्यावं. आणि अशा प्रकारच्या ड्रगच्या बाबतीत घटना महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं घडणार नाही या दृष्टीनं शासनाने पावलं उचलणं अतिशय गरजेचं आहे. कारण की तरुण मुलं, कॉलेजमधले मुलं अशा पद्धतीनं खुलेआमपणे जर ड्रग मिळत असेल तर व्यसनाधीन होतात. त्याच्यामुळे याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे.